रामटेक येथे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. रामटेक येथे 2 जुलै रोजी गंगाभवन सभागृह रामटेक येथे रामटेक विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उद्घाटन आमदार आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख वरदराज पिल्ले, युवासेना नागपूर जिल्हा प्रमुख राजेश गोमकाडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख कमलेश शरणागत, जिल्हा नियोजन समिती सदस्य हर्षवर्धन नकोसे, शिवसेना रामटेक तालुका प्रमुख विवेक तुरक, शहर प्रमुख राजेश किंमतकर, शिवसेना वैद्यकीय नागपूर जिल्हा प्रमुख गौरव पनवेलकर, नगर परिषद माजी सभापती बिकेंद्र महाजन, शिवसेना रामटेक तालुका महिला आघाडी प्रमुख रश्मिताई काठीकर, शिवसेना पारशिवनी तालुका प्रमुख राजू भोसकर, उपतालुका प्रमुख प्रेम भोंडेकर, शहर प्रमुख राहुल ढगे, शिवसेना मौदा तालुका प्रमुख नितेश वांगे, प्रशांत भुरे, जिल्हा परिषद सदस्य संजय झाडे, रामटेक पंचायत समिती सभापती चंद्रकांत कोडवते, कन्हान नगर परिषद अध्यक्ष करुणाताई आष्टनकर, नागपूर शिवसेना शहर प्रमुख बंडू तलवेकर, माजी जिल्हा परिषद सभापती नंदा लोहबरे, माजी नगराध्यक्ष नलिनीताई चौधरी, प्रतिभा कुंभलकार, भूमेश्वर चाफले उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधताना आपल्या भाषणात आमदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल म्हणाले, महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही ग्रामीण मार्ग व इतर मार्गांकरिता बजेटमधून पैसे मिळत नव्हते. मला सांगायला आनंद वाटते की आज 600 कोटीपेक्षा जास्त रक्कम मी पांदन रस्त्याच्या डांबरीकरणासाठी खर्च केले आहे. गावागावामध्ये डांबरीकरणाचे काम सुरू झालेले आहे. त्यामध्ये आपला विधानसभा क्षेत्र महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर आहे, हे सांगताना मला आनंद आणि अभिमान वाटतो. नवीन रेशन कार्ड, अंत्योदय कार्ड, आमदार आपल्या गावी मुक्कामी, आमदार कार्यालय गावी, प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल योजना यामध्ये मी एक नंबरचे काम करीत आहोत. तसेच अनेक गोष्टींमध्ये आपण समोर आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व कार्यकर्त्यांच्या परिश्रमातून आपल्या विधानसभा क्षेत्रात प्रभावीपणे अंमलात आणू. शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याला रामटेक विधानसभा क्षेत्रातील तालुका रामटेक, पारशिवनी, मौदा येथील माजी उपसभापती ज्ञानेश्वर चौरे, किरणताई धुर्वे, मिलिंद मेश्राम, युवासेना रामटेक शहर प्रमुख सौरभ सिंगनजुडे, युवासेना पारशिवनी शहर रोशन पिंपळामुळे, उपशहर प्रमुख विश्वास पाटील, विजय भुते, सुरेखा माकडे, सुंदरा खडसेसह सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. CT India News करिता नागपूर जिल्हा प्रतिनिधी पूनम लांजेवार.